शिवराय भावांनो, तुमच्यासोबत बोलायचं कारण एकच की एक मराठा लाख मराठा. जर या सरकारला जर वाटत असेल मराठ्यांचं मोर्चा दाबलं, शेतकऱ्यांचा प्र प्रश्न आपण दाबून टाकू. दोन दिवसाखाली मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये एक विधान केलं की ह्या जर शेतकऱ्याचं जर कर्ज माफ केलं तर कोण हमी घेणार आहे का की शेतकरी आत्महत्या नाही करणार? जर मुख्यमंत्र्याला ह्याची जर हमी अस हवी असेल तर मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्याच्या मालाच्या मालाला हमी भाव द्यायची गवाही द्यावी. जर शेत मुख्यमंत्री जर हमी भाव देत असला शेतकऱ्यांच्या मालाला तर आम्ही गवाही देतो लाखो शेतकऱ्यांच्या वतीनं की एकही शेतकरी आत्महत्या नाही करणार. तुम्ही आठ हजार रुपये आमच्या ऊसाला भाव द्या, तुम्ही आमचा कांदा चाळीस रुपयाच्या खाली घेणार नाही त्याचा हमी भाव द्या आम्हाला. तुम्ही जर एवढं करणं होत नसाल तर तुमच्या सत्तेत राहण्यात काय अर्थ नाही. आणि ही वाक्य मुख्यमंत्र्याच्या तोंडून शोभून दिसत नाही की जर कर्ज माफ केलं शेतकऱ्याचं तर शेतकरी आत्महत्या नाही करणार. जर विरोधक जर विरोध करायला तयार नसेल तर आमच्यात दम आहे. माझा बाप एक शेतकरी आहे, मी बघितले चार चार तास लाईटीसाठी माझा बाप दिवसभर शेताच्या बांधावरती बसलेला दारं धरायसाठी. ज्यावेळेस आठ महिने नऊ महिने शेतामध्ये राबतो आणि उत्पन्न काढतो त्यावेळेस मार्केटमध्ये तुमचा भाव डाऊन होत्या. दिला का आजपर्यंत तुम्ही शेतकऱ्याला कुठल्या मालाला हमी भाव द्या? आमच्या प्रत्येक मालाला हमी भाव द्या, शेतकऱ्याला तुमची कर्जमाफीची पण गरज येणार नाही. आणि तुम्ही म्हणताय ना जर कर्जमाफी केली तर शेतकरी आत्महत्या नाही करणार, तर तुम्ही एक अशी गोष्ट करा की शेतकऱ्याला कर्ज घ्यायची वेळच नाही येणार, तर शेतकरी तुमच्याकडून कर्जच नाही घेणार. तुम्ही जर आमच्या मालाला हमी भाव दिला तर आमच्या बापजाद्यांना तुमच्या मागे लागायची पण गरज नाही. आणि शेतकऱ्याला चांगलं माहिती आहे, जर शेतामधलं धान जर मार्केटमध्ये भाव नाही आला तर त्याला नांगरून मातीत गाडून टाकायचं चांगलं माहिती आहे. जर तुम्हाला जरी भपकेगिरी वाटत असेल की आम्ही एवढी सत्ता जिंकली, महाराष्ट्रात जिंकली, इकडं जिंकली, तिकडं जिंकली, तर त्याचा काहीच अर्थ नाही. जर शेतकरी जर परत एकदा जर ठिणगी पिटली ना तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वनवा पेटन. या वनवेची अख्खी जबाबदारी सगळी तुमच्या सरकारची आणि खुद्द देवेंद्र फडणवीसची असेल. दोन दिवसा कालच तुमचा तुमच्या मंत्रिमंडळातला एक मंत्री विनोद तावडे शिक्षण मंत्री शिक्षण मंत्री कालच बोललं की शेतकऱ्यांनी कर्ज जर माफ केलं तर शिक्षणासाठी आमच्याकडे पैसा नाही राहणार. जर तुमच्याकडे पैसा नाही राहणार मग शेतकऱ्यांवर तुम्ही मालाला हमी भाव देऊ शकत नाही तर त्याच्या मालावर टॅक्स लावलेला बाकीचा पैसा जातो कुठं? तर आमच्या शेतकऱ्यांसाठीच नाही, शेतकरी लाखांचा पोशिंदा आहे. एक शेतकरी लाखो लोकांना जगवतो. ज्यावेळेस आठ महिने मेहनत करतो त्यावेळेस तुम्ही एअर कंडिशन मध्ये बसून अन्न खाता, त्याचं त्याची भाजीपाला खाता आणि तो स्वतःच त्याचा मालाचा भाव नाही ठरवू शकत आणि तुम्ही मालाचा भाव ठरवू शकता. म्हणजे उत्पन्न त्यांना काढायचं आणि मालाचा भाव तुम्ही ठरवायचं आणि तुम्ही हमी भाव पण देऊ शकत नाही. आणि जर तुम्ही बोलताय ना की शेतकऱ्याचं कर्जमाफी आत्महत्या याचं, जर तू तुम्ही शेतकऱ्यांसाठी एवढीच गोष्ट करा, प्रत्येकाच्या बांधावर पाणी द्या. तुम्ही प्रत्येकाला चोवीस तास लाईट नको, आम्हाला फक्त पंधरा तासच लाईट द्या. आम्हाला जर तेवढी लाईट दिली तर आमच्यात तेवढा दम.